तर नमस्कार मित्रांनो, ranjitpatilofficial या youtube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की बातमी आहे cricket विश्वातून. सध्या ipl चे सामने परत सुरू झालेत आणि अशामध्येच एक ipl चा सामना जो आता रिसेंटली कंप्लीट झाला, रिसेंटली संपला, जो सामना दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध गुजरात टायटन्स यांच्यामध्ये खेळवला गेला. तर या सामन्यामध्ये प्रथम फलंदाजी करताना दिल्ली कॅपिटल्सने एकशे नव्याण्णव धावाचं लक्ष गुजरात टायटन्सच्या समोर ठेवलं असताना गुजरात टायटन देखील फलंदाजीला आल्यावरती त्यांची फलंदाजी अतिशय सुरेख होत होती. आठव्या षटकात गोलंदाजीसाठी आलेला कुलदीप यादव याचा एक चेंडू साई सुदर्शनच्या पॅडवरती आदळला आणि त्याच ठिकाणी कुलदीप यादवने आउटचा अपील केला असता अंपायरने, ऑनफिल्ड अंपायरने त्याला not out declare केलं. म्हणून कुलदीप यादवने थर्ड अंपायरला रेफर केला असता थर्ड अंपायरने चेक केलं की बॉलचा आणि बॅटचा काही संपर्क झाला का. अल्ट्रा एजमध्ये चेक केला असता बॅटचा आणि बॉलचा कोणत्याही प्रकारचा संपर्क झा-, झाला नसल्याचं निष्पन्न झाल्याच्या नंतर त्यांनी बॉल ट्रॅकिंग चेक केलं आणि बॉल ट्रॅकिंगमध्ये सरळ सरळ असं दिसत होतं की चेंडू, अ, बरोबर मध्यभागी स्पी-, अ, पिच होऊन चेंडू बरोबर डाव्या साईडला हलका वळण घेऊन स्टंपवरती मध्यभागी आदळत असल्याचं दिसून आलं बॉल ट्रॅकिंगमध्ये. तर थर्ड अंपायरने हा निर्णय, अ, ऑनफिल्ड अंपायरवरती सोपवला, अंपायर्स कॉल दिला आणि अंपायर्स कॉल असल्यामुळे साई सुदर्शन वाचला. त्यामुळे चिडलेल्या कुलदीप यादवने अंपायरला खडे बोल सुनावले, शिवीगाळी केली. अशाच प्रकारचा व्हिडिओ देखील आता व्हायरल होत आहे. Cricket is a gentleman game असं म्हणतात, पण अंपायरला, ऑनफिल्ड अंपायरला, कारण माणूस आहे, चुकत असतो, ऑनफिल्ड अंपायरला अशा प्रकारे शिवीगाळ करणे हे कितपत योग्य आहे? cricket च एक न आवडणार म्हटलं तरी चालेल, पण जेंटलमॅन गेम आहे, जेंटलमॅन सारखाच खेळला जावा. थोडंसं या प्रकाराला आळा कुठेतरी बसला पाहिजे. बाकी खेळ भावना सगळ्या सर्वांचीच असते, राग येतो, सगळं चालतं, पण त्यातूनही सावरलं पाहिजे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.